हाय मित्रांनो, आम्ही आलो होतो पुण्याला श्री स्वामीनारायण मंदिर कात्रजजवळ, कारण तर आमच्या ताईंची तिथं पूजा होती, त्यामुळे आम्ही आलतो. तसंच देवदर्शन पण घेतलं. आमची सगळं फॅमिली होती. खूप छान वाटत होतं, खूप भारी पर्यटन पण होतं तिथं बघायजोगं. आणि तसंच मायरा हे आम्ही सगळे फिरण्यासाठीच बघू शकता, ही आमची फॅमिली. खूप छान असं पर्यटन होतं. तुम्हाला कधी पण कोणाला वाटलं आपल्याला प्री वेडिंग फोटोशूट काढण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. खूप छान छान असं कोरीव मंदिराचं काम केलेलं आहे आणि खूप छान वाटतंय ते मंदिरसुद्धा बघण्यासारखं. दाजी, मी दाजींना बोलायचे हाय करा, दाजी आता मला हाय करतील. हा सगळा आमचा मित्रपरिवारच होता आणि तसंच.